आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
करजगी खून प्रकरणी उटगी गाव बंद. जत तालुक्यातील पूर्व भागातील करजगी येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार करून खून केल्याप्रकरणी सर्वच गावात असंतोष व्यक्त होत आहे. उटगी येथे सर्वपक्षीय गाव बंद आंदोलन पुकारण्यात आले होते. ग्रामपंचायत कार्यालय शोकसभा आयोजित केली होती. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी करजगी दुर्घटनेबाबत शोक व्यक्त केला. सदर घटनेबाबत खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा, दोषीला कडक शिक्षा झाली पाहिजे, यासाठी उटगी गावकऱ्यांतर्फे उमदी पोलिसात निवेदन देण्यात आले आहे. मयत बालिकेच्या आत्म्यास शांती लाभो यासाठी 2 मिनिटे मौन पाळून गाव बंद आंदोलन सुरू करण्यात आले. गावातील नागरिकांनी, व्यावसायिकांनी आपले व्यवसाय बंद ठेवून गाव बंद आंदोलनाला पाठिंबा दिला होता. गावात शुकशुकाट पाहावयास मिळाला. नेहमीच गर्दीची ठिकाणी असलेली गणपती मंदिर चौक, ग्रामपंचायत परिसर, बस स्थानक परिसर, नारायण समाधी चौक परिसरात शुकशुकाट पाहावयास मिळाला. गाव कडकडीत बंद प्रकरणी सर्वच राजकीय पक्षांनी एकत्र येऊन एकोपा दाखवला होता. उटगी गावच्या इतिहासात प्रथमच एक दिवसीय कडकडीत बंद पाळण्यात आला होता. गावातील सर्व समाजातील घटकांनी बंदला पाठिंबा दिला होता.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.